गेला आडंगावून वारच. हे तर कुठं पक्क जळाले हो, सगळा नट बोल्टाचा खेळ जळाला ह्याचा बी. कोणतं वायसर स्लिप केलं की झालं रे बा, गेलं वायसर काढून टाकलं. बक्कल लोक आमच्या आश्रमाच्या पुढून व्यायामाला येतात बघा, असे पाय करून असे हिबाल हिबाल पांदीला पाठी ठेवीनात, वाटतला दगड ठेवीनात, जात फिरल्यावर पायाची गेला आडंगावूनच वार गेले डोळेच. पन्नास लाख बँकेतले काय करतो, असा हाता असा होऊन गेला. आता चेकवर कशी सही करतो, ह्याचं तर पक्का कुठं आहे. पन्नास लाख बँकेत असून तुला जर बाजतूनच उठाय ना गेलेस. अहो काही काही माणसं कनी इथूनच आडंगावून वर गेला असं तोंड वाकडून होणारच करायला. ते एक माणूस त्याच्या आडंगावून वारे गेले म्हणून मला माहीतच नाही, ते तोंड वाकडं झाले आणि पॅन्ट आणि टोपी घालून बसले. ते मला कुठं माहीत आहे त्याचं आडंगावून वारं गेले. पहिलं धोतर नेसत होतं, पटका घालीत होतं, त्याच्यानं ॲडजस्ट केले. आता आपल्याला एक हात नाही गडे म्हणून पटका, पटक्याला दोन्ही बी हात लागते. तर आता दोन्ही हात नाही, एक हात गेलाय, मग तेच त्यांना टोपी घालायचं आपलं आपलं त्यांना केलं हो बरोबर. आता धोतर नेसायला दोन्ही बी हात पाहिजे, एक हात गायब झालाय, मग त्यानं आपलं पॅन्ट शिवलंय असं वळलं की त्याची त्यानं सोय केलं, मला कुठं माहीत आहे. असं समोर बसले, टोपी घातली, पॅन्ट घातली. मी म्हणलो कितीच मो घरचा माणूस मोठा आहे ना, असं पोरा सोराने असं कसं. मी म्हणलो तुम्ही तर पटका असा भारी देत होता कोरण, हा भारीचे धोतर चड्ड्यामधून इथून ते पोरा सोराने असं तुम्ही हे असं टोपी किसे बांधले, पटका सोडून पटका बांधायला झाला म्हणला महाराज. काय झालं, वारं गेलं अंगावून, वारं वारं झोपेतून उठलं की टाळकून केलं की वारं गेलं म्हणा. मग त्याला म्हणायचे काय, झोपेतून उठलं की सलकून केलं की वारं गेलं, झोपेतून उठलं की टाळकून केलं की वारं गेलं, वारं गेलं म्हणा. पडलं बाजूला. आता कसं बँकेला जातो म्हणावं, कुणापाशी चेक देतो म्हणून पेनच धराय ना. पन्नास लाख बँकेत काही जणाला तर बाजूतून दुसऱ्यानं उठवावं लागायला, काही तर अंगावून वारे गेलेले शेतात ठेवले तुम्ही. बघा इकडे इकडेच काही गेले. कारण मला बी एका गावामध्ये असंच कीर्तनाला गेलो, एक जणाच्या घरी बसलो होतो, तर तिथून गचून एक फोन लावाले पोरग शेतात, आणि ते मोठ्या मोठ्या मला कुठं आहेस रे, शेतात हा, आता महाराजाचं कीर्तन आहे, ते मला काही कीर्तन ऐकले असेल जेवण केले असेल मी येणार नाही, तू गावाकडे येताना बाबाचा आडंग बदलून ये, दुपारून गेल्याशी मी आपलं बाबाचे पन्नास लाख रुपये बँकेत. आता बाबा काय आळंदीला पंगत करतो का काशीला जातो कुणाला ठाऊक. हम्म. त्या पोरानं जे बापाचा आडंग बदलाय उचलच ना म्हातारं, उचलून बसलं पलंगावर, जे पडलं खाली ते पोर आलं निसटून इकडून जाऊ तो असंच आहे. पन्नास लाख बँकेत. आता काय करतो सांगा बस. हे तर कुठं धड आहे. म्हणून उठा वेग करा, ह्याची बी गॅरंटी नाही. महाराजांनी सांगितलं घटकाचा भरोसा नाही, भजन कर, माझा भरोसा आहे म्हणला. हातचं नाही, हातचं ठुतो, कारभाराचा नाही. कारभार गेला तर गेला, माझ्या हाताने बँकेत पैसे भरतो, शरीराचं खरं आहे का? तरी एक जण बोललंच वा महाराजाला पुन्हा, फक्त हे शरीरच कवा वारं जाईल आणि अंगाचा गळिंगा होईल ते काही सांगत सांगना म्हणला की हो मी योगासन केलेला माणूस आहे म्हणला महाराज. प्राणायाम करतोय म्हणला, माझ्या शरीरावर वारा जाणार नाही, मला अर्धांगवायू होणार नाही म्हणला, मी म्हातारपणापर्यंत टणटणीत राहणार म्हणला, मला काय गडबड करायची गरज आहे सांगा. महाराज म्हणले तू म्हातारपणापर्यंत जरी टणटणीत राहिलास तरी म्हातारपणाला देवदेव करतो म्हणून ऐकायने बसू नको, उठा वेग करा. का? त्याला पाचवं कारण सांगितलं, तू कधीच देवदेव नाही केलास आणि म्हातारपणालाच देवदेव करू लागला तर म्हातारपणाचं केलेले देवदेव देवाला मान्य नाही. कसं आहे, कोणालाही देवदेव करायचं असलं तर चाळीस वर्षाच्या अलीकडे सिलेक्ट व्हा. देवाची माळ चाळीस वर्षाच्या अलीकडे घाला. चाळीस वर्षानंतर कोणी जर देवाकडे याचं म्हणलं तर देव त्याला या या रीतीमध्ये नाव घेत नाही. कारण म्हातारपणाचं केलेलं देवदेव देवाला पसंत नाही. कारण म्हातारपणाला देवदेव होतच नाही. हं? चांगलं होतंय. आता पोतीला गेल्यास मांडी घालून बसते, बाद होऊन गेलेलं शरीर बाद. घरातले माणसं कटाळले, सुना कटाळल्या, देव कशाला असले धलपंड सांभाळीत बसले. आता म्हाताऱ्या माणसाला कोणी तर बरं बघाले का? पोतीला बसलं पाय लांब करून बसतंय. म्हातारपणाची कोणतीच गोष्ट नीट नाही बघा. वाटी घ्यायला जाऊन बघून पालत करते, दस्ती घ्यायला जाऊन सगळेच ओले ओले कपडे खाली करतात. काय बरोबर म्हातारपणाची कोणतीच गोष्ट बरोबर होती? देवाचं भजन करतोस, तोंडात दात नाही, नीट बोलाय ना, पोतीला गेलं तर नीट बसणार, पाय लांब करून बसायला, आरती नीट करायना, बोबड बोबड तोंडात दात नाही काही नाही, तुका करा नुडवी पुडवी तुझ्या बापानं आरती केली का? म्हातारपणाने देव देव होते तुझ्यानं. म्हातारपणाला केलेली आरती पसंत पडते. काय म्हातारपणाचं नीट दिसाले तुम्हाला? कोणत्या म्हाताऱ्याला खुशीने पोसायले सांगा बरं. सून कटाळली ह्याला. आताय बघा तुम्ही, सून सासूला म्हणते, आत्या पोतीची घंटी वाजली, तिला घंटीची पोतीची गरज नाही, ही नको आहे घरात. पोरगे बापाला कसं म्हणतंय, बाबा तुम्ही संध्याकाळी पोतीला जाता किंवा मग पोती आरती झाल्यास उगा ठेसाकात घरला येण्यापेक्षा आतरायचं पांघरायचं इकडे इतका बापाचा पुळका आहे का हे नको वाटायला तुला. तुला घरातले सुनन लेकर कटाळले, देव कसल्याला असलं सांभाळीत बसल हो. गडे हो, चाळीस वर्षाच्या नंतर देवदेव बी करू लागला तर तुमच्या देवदेवाचा काही उपयोग नाही. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. बाई असो की गडी असो, तरुणपणामध्ये जितकी तुम्ही भक्ती करताल तितक्या भक्तीला देव मान्य करते बस. म्हातारपणाला तुम्ही किती बी करा, देव तुमच्याकडे बघणारच नाही बस. म्हातारपणाची भक्ती देवाला रुजू नाही. आता तुम्ही बघा बरं, तरण्या बायांनी इकडे बुलई धराव, म्हाताऱ्याने धराव बायाने इकडं, कोण्या बुलईकडे बघता बरं तुम्ही? हम्म नाही, उग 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 मन उग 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 विचारायला काय करतो? माणसं असून तुम्हाला तरणे लोक आवडाले तर मग देव कसला असा पानपिशा सांभाळीत बसल? म्हातारपणाला देव देव म्हणतो. कोणती बी गोष्ट कशी आहे, कवाय कराय जमना हो, जवाची तवा करावं. कोण्याही माणसानं तुम्हाला माळ घालायची आहे देवाकडे असे ना, चाळीस वर्षाच्या आधी या. चाळीस वर्षानंतर तुम्ही देवदेव जर करू लागला, मी तुम्हाला चकलीन धोका होणार म्हणून खरं सांगालो. चाळीस वर्षानंतर तुम्ही केवढे देवदेव केला तर त्याची पुष्पारासन नोंद नाही. त्याच्यासाठी चाळीस वर्षाच्या अलीकडे काम करा बस. उग कवाय उठावून काही बी करावं, काही ते काही देव येडं झालं का कुणाला? भोळा भावून देवा पाव एवढं कवापासून देव पागल झालं म्हणून कुणाचं बी काही. आज म्हाताऱ्या माणसाला कोणी तर खेटून बसतंय का बघा.
माणसं जवळ येऊ देणं झाली त्याला. आणि देव देव काय देव देवा देवाला कसं आवडू शकते ते? आणि कोणतीही गोष्ट जवाची तवा राहते, काहीच त्याचा उपयोग नाही. मी बार बार वाजवतो सांगालो, म्हातारपणाची कोणतीच गोष्ट रुजत नाही. त्याला भक्ती होईना, भक्ती करणं, नीट बसायना, नीट बोलायना, आरती करा, काहीच करायचं नाही त्याला. कोण्या गोष्टीचा मोसम राहते, कोण्या गोष्टीचं काही बी राहते. आज प्रत्येक गोष्टीमध्ये मोसम असते, कवा बी काही करायचं जमत नसते. मोसमातच काही बी करावं लागते कोणती. आताही बघा तुम्ही, सकाळच्या रामपाऱ्यात जर ताक केलं तर लोणी जास्त निघत आहे, त्याचा मोसम आहे. आणि उग उजळल्या असून दिवस वरी आल्या जर ताक केलं इतळत आहे नाही तर फुगत आहे. कीर्तन झाल्यास घरी जाऊन विचारा की करणाऱ्या बाईला, जितकं जितकं थंडीचं केलं तितकं तितकं लवकर लोणी निघते. उशीर झाला की इतळते का मोसमच नाही. लग्नाचा सुद्धा मोसम आहे बघा. वीस वर्षाच्या पुढून तीस वर्षाच्या आधी लग्न व्हावं, मस्त मोसम आहे. सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीसला लग्न झालं, हे मोसम आहे का लग्नाचा? ना कवा बी करीन म्हणे, हे मोसम का? लग्नाला सुद्धा मोसम आहे, लग्नाला सुद्धा. अहो कुठं बी तसंच हो. आता आमच्यातलं एक महाराज इतके दिवस बिन लग्नाचं राहिलं आणि पंचावन्न वर्षाला लग्न केले. मला माहीतच नाही. उगा असं पुन्हा उडत उडत कानावर आलं. एका गावाला कीर्तनाला गेलो तर आले तिथं आले असं बोल.